नमस्कार, मी रुपेश दरक. नमस्कार लाईव्हच्या व्हिडिओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन.
नांदेड शहर सर्वत्र निळमय होण्यास सुरुवात. सुधाकरराव नाईक विद्यालयाच्या शिक्षकांचे आमरण उपोषण सुरू. खालसा पंथ स्थापना दिवस प्रित्यर्थ नांदेडमध्ये डे-नाईट हॉकी टुर्नामेंट संपन्न. महाराष्ट्रात सर्वत्र पावसाळी वातावरण, गारपिटीने शेतकरी उद्ध्वस्त.
आता बातमीपत्र विस्ताराने. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चोवीसावी जयंती साजरी करण्यासाठी वातावरण निर्मिती सुरू झाली आहे. नांदेड रेल्वे स्टेशनच्या बाहेर म्हणजेच समोरच असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे सुशोभीकरण करण्यात आले आहे.
सालाबादप्रमाणे यंदाही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चोवीसावी जयंती साजरी करण्यासाठी वातावरण निर्मिती सुरू झाली आहे. नांदेडच्या रेल्वे स्टेशनवर रोषणाई करण्यात आली. स्टेशनच्या बाहेर समोरच असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला सुशोभीकरण करण्यात आले असून डॉक्टर आंबेडकरांना मानवंदना देण्यासाठी येथे जय्यत तयारी चालू आहे. शहरामध्ये सर्वत्र अभिवादनाचे बॅनर लावले आहेत, तर विविध ठिकाणी निळ्या पताका लावून वातावरण निर्मिती झाली आहे. चौका चौकातील उत्साही युवक जयंती साजरी करण्यासाठी मिरवणुकीच्या तयारीमध्ये व्यस्त झाले आहेत. ऑटो रिक्षा, मोटरसायकल यावर निळे झेंडे दिसून येत आहेत. शहरात विविध ठिकाणी साहित्य विक्रीचे दुकाने थाटलेली आहेत. कुठल्याही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून प्रशासनही सज्ज झाले आहे. मिरवणुकीमध्ये बंदोबस्ताची पूर्वतयारी झाली आहे. शहरात वाहतूक मार्गात बदल करण्यात आला आहे, तर तीन दिवस मद्य विक्री बंद ठेवण्यात आली आहे.
शिक्षण अधिकारी जिल्हा परिषद नांदेड यांनी केलेल्या अन्यायाविरुद्ध सुधाकरराव नाईक विद्यालयाच्या मुख्याध्यापकासह एकूण सात जणांनी जिल्हा परिषदेच्या आवारामध्ये आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. शिक्षण अधिकारी जिल्हा परिषद यांनी अतिरिक्त शिक्षकांना कार्यमुक्त करण्याचे आदेश दिले आहे.
शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद नांदेड यांनी केलेल्या अन्यायाविरुद्ध सुधाकरराव नाईक विद्यालयाच्या मुख्याध्यापकासह एकूण सात जणांनी जिल्हा परिषदेच्या आवारामध्ये आमरण उपोषणास सुरुवात केली आहे.
त्यांनी काहीच कारण सांगायला तयार नाही आणि आम्ही दिलेल्या निवेदनाचा विचार त्यांनी करायला तयार नाही. आणि निवेदन आम्ही पाच सहा पत्र दिले शिक्षण विभागाला, की विनंती केली की आमचा पगार काढण्यात यावा, तर त्या संदर्भात त्यांनी कसल्याच प्रकारची त्या आमच्या पत्राची दखल घेतली नाही. त्यामुळं आम्हाला नाविलाज असतो. सगळं कर्मचाऱ्याचा पाच वर्षापासून महिन्यापासून उपासमार होत असल्यामुळं आम्हाला नाविलाजानं हा मार्ग स्वीकारावा लागला. आणि या संदर्भात नवीन शिक्षणाधिकारी साहेबांना आले, त्यांना आम्ही विचारणा केली, साहेब आमचा पगारीच्या संदर्भात प्रश्न सोडा म्हणले. त्यांनी पाहतो, अभ्यास करतो, पाहिन बघतो असे म्हणून आम्हाला सतत आठ दहा दिवसापासून त्यांनी असे प्रश्नाचे उत्तरं दिले आणि त्यामुळं आम्हाला नाविलाज असं आता आमरण उपोषणाला बसायचं.
शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद यांनी अतिरिक्त शिक्षकांना कार्यमुक्त करण्याचे आदेश दिले. यामुळे एकूण पंधरा महिने सदरील शिक्षक हे कुठेही कामावर नाहीत, तरीही बळजबरीने पगार बिले सादर करण्यासाठी शिक्षणाधिकारी आपल्या स्टाईलने दबंगगिरी करत आहेत. त्यांनी बळजबरीने आपल्या स्वतःच्या स्वाक्षरीने दोन लाख रुपये पगारासाठी अग्रिम निधी काढला आहे म्हणून शाळेकडे जमा केला आहे. हे कृत्य सरळ सरळ बेकायदेशीर असून हे निपटण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापकांवर प्रचंड दबाव आणला जात आहे. याला शाळा व मुख्याध्यापक बळी पडत नाहीत म्हणून शाळेचे जे शिक्षक नियमित आहेत त्यांचेही पगार काढले जात आहे व त्यांची आर्थिक पिळवणूक करून आपल्याला हवे तसे वागविण्याचा शिक्षणाधिकाऱ्यांचा डाव आहे, असा आरोप करून या शाळेचे मुख्याध्यापक श्री जाधव के एस व श्रीमती राठोड एस जी, श्री जाधव, श्री गिरडे, श्री बिरादार, श्री किनकर, श्रीमती आंबुलगेकर हे आमरण उपोषणास बसले आहेत.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा शंभर टक्के नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G two, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक झिरो चोवीस बासष्ट चोवीस छप्पन छप्पन, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याहत्तर चोपन्न छप्पन, त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. शीख समाजाच्या अत्यंत पवित्र मानला जाणारा खालसा पंथ स्थापना दिवस बैसाखी म्हणून साजरा करण्यात येतो. या दिवशी शीख समाजातील प्रत्येक जण अत्यंत उत्साहात व मंगलमय वातावरणात साजरा करत असतो. याचाच एक भाग म्हणून यावर्षी प्रथमच डे नाईट हॉकी टुर्नामेंटचे सामने आयोजित करण्यात आले आहे. यात विविध शहरातील विविध संघाचा सहभाग आहे.
शीख समाजाचा अत्यंत पवित्र मानला जाणारा खालसा पंथ स्थापना दिवस बैसाखी म्हणून साजरा करण्यात येतो. हा दिवस शीख समाज अत्यंत उत्साहात व मंगलमय वातावरणात विविध कार्यक्रमांनी साजरा करत असतो. त्याचाच एक भाग म्हणून दोन वर्षापासून नांदेडमध्ये हॉकी टुर्नामेंट घेतल्या जातात. यावर्षी प्रथमच डे नाईट हॉकी टुर्नामेंटचे सामने आयोजित करण्यात आले. यामध्ये हैदराबाद, करीमनगर, जम्मू काश्मीर अशा देशांच्या कानाकोपऱ्यातून वीस संघांनी आपला सहभाग नोंदवला. यावर्षी सहभागी होणाऱ्या सर्व संघांना मानचिन्ह प्रदान करण्यात आले आहे. तसेच या सर्व संघाचे खाणे राहणे आयोजकांकडून या सुविधा देण्यात आल्या आहेत. प्रथम बक्षीस म्हणून एकवीस हजार रुपये रोख व मानचिन्ह, द्वितीय बक्षीस अकरा हजार रुपये रोख व मानचिन्ह व तृतीय बक्षीस पाच हजार रुपये रोख व मानचिन्ह अशी भरघोस बक्षिसे देण्यात येणार आहेत. सदरचे सामने बैसाखी शीख अँड साईट उत्सव हॉकी टुर्नामेंट समिती यांनी आयोजित केले असून प्रतिभा निकेतन विद्यालय मैदानावर भरविण्यात आले.
महाराष्ट्रात सर्वत्र गेली तीन दिवसापासून अवकाळी पावसाने थैमान मांडले आहे. या बेमोसमी पावसामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. बीड, लातूर, नगर जिल्ह्यात, औरंगाबाद, नाशिक, धुळे, जालना अशा राज्याच्या सर्वच भागामध्ये पाऊस पावसाला जोरदार सुरुवात आहे.
महाराष्ट्रात सर्वत्र गेली तीन दिवसापासून अवकाळी पावसाने थैमान मांडले आहे. या बेमोसमी पावसामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. बीड, लातूर, औरंगाबाद, नाशिक, धुळे, जालना अशा राज्यांच्या सर्वच भागामध्ये पाऊस सध्या सुरू आहे. सध्या काढणीला आलेले पीक जमीनदोस्त झाले आहे. विजेच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी जनावरे ठार होत आहेत. अनेक ठिकाणी झाडे वादळी वाऱ्यामुळे जमिनीवर कोसळले आहेत. शेतकऱ्यांचे आणि सामान्य माणसाचे जनजीवन या अवकाळी पावसामुळे विस्कळीत झाले आहे. भर उन्हाळ्यात या पावसामुळे छत्र्या घेऊन लोक रस्त्यावर दिसत आहेत. जिथे उन्हाचा कडकडाट जाणवायला हवा तिथे थंडी वाजायला लागली आहे. गारपिटीने फळभाज्यांचेही मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे आणि अवकाळी पावसामुळे एकंदरीत नुकसान व जनजीवन विस्कळीत झाले आहे.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन.
नांदेड शहर सर्वत्र निळमय होण्यास सुरुवात. सुधाकरराव नाईक विद्यालयाच्या शिक्षकांचे आमरण उपोषण सुरू. खालसा पंथ स्थापना दिवस प्रित्यर्थ नांदेडमध्ये डे-नाईट हॉकी टुर्नामेंट संपन्न. महाराष्ट्रात सर्वत्र पावसाळी वातावरण, गारपिटीने शेतकरी उद्ध्वस्त.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे आजचे व्हिडिओ बातमीपत्र संपले. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.